मध्ये मी काय सफर केलं हे मी नाही शब्दात सांगू शकत कोणालाच, किंवा माझ्यासोबतचे जे आहेत. खूप खूप वाईट काळ होता, खूप घाणेरडी परिस्थिती होती. बेसिक जो एफ आय आरचा हक्क आहे आपल्या सगळ्यांचा, तो पण बेसिक मिळालेला नाही आणि तो बेसिक हक्क मिळवण्यासाठी आतापर्यंत एवढे तीन चार महिने आम्हाला लढ लढावं लागलेलं आहे.
सहारा या मुलींनी दिला एवढ्या एका कारणामुळे संभाजीनगरवरून चार पोलीस अधिकारी या पीडित या तक्रारदार मुलीच्या घरी येतात, अनधिकृतपणे तिच्या घरामध्ये प्रवेश करतात, तिला जातीवरून त्या ठिकाणी हिनवलं जातं, त्यांच्या अंडर गार्मेंट्स छोटे छोटे कपडे असतील त्याच्यावरून त्यांना हिनवलं जातं. असे एकूण आठ आरोपी या ठिकाणी असणार आहेत. या आठही आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल आता झालेला आहे. पोलिसांची चुकीची हिंमत झाली आरोपींना पाठीशी घालण्याची, तो न्याय आम्हाला मेहरबान न्यायालयाच्या माध्यमातून मिळालेला आहे. सी पी साहेब या पुणे शहराचे एक नंबरचे पोलीस अधिकारी आहेत, त्यामुळे ते जसं सांगतील तशा प्रकारे पोलीस वागत असतात. पोलिसांना आदेश काय आहेत हे अशावरून आपल्याला कळते.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो,
हे जे दृश्य आपण पाहत आहात हे दृश्य आहे कोथरूड पोलीस स्टेशनचे दोन पोलीस अधिकारी आणि सहा पोलीस कर्मचारी यांच्यावर न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश केल्यानंतर पीडित महिला कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये येत असतानाचे दृश्य आहे आणि आतमध्ये त्या पीडित युवतीचा जबाब नोंदवला जात आहे. हे दृश्य आपण पाहू शकतो.
हो, आम्ही आता कोथरूड पोलीस स्टेशनच्या समोर आहोत. आपल्याला माहितच आहे की कोथरूड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत दोन पोलीस अधिकारी आणि सहा पोलीस ना पोलिसांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आणि ही प्रोसेस आपण बघितली असेल की तीन मुलींना या पोलिसांनी टॉर्चर केलेलं होतं, त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचा त्रास दिला होता आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या प्रकरणावरती गुन्हे दाखल करण्यासाठी प्रोसेस सुरू केली होती आणि आता या कोथरूड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची प्रोसेस सुरू आहे. पाच मिनिटांमध्ये गुन्हे दाखल होतील आणि एफ आय आरची कॉपी हातात येणार आहे.
आपण पाहतोय आता पोलिसांवर एफ आय आर दाखल झाल्यानंतर पीडित मुलीची ही प्रतिक्रिया.
या संपूर्ण लढ्याला आणि कोर्टाने जो आदेश दिलाय आणि आता नेमक्या काय भावना आहेत, गुन्हा दाखल झालाय पोलिसांविरोधात.
अं, असं मला काहीच बोलता येत नाही आता, पण मी सर्वात प्रथम भारतीय न्यायव्यवस्थेचे खूप आभार मानते आणि माझा विश्वास आहे की मला नक्कीच न्याय मिळेल. पण जे तीन चार महिने गेलेले आहेत मध्ये, त्याच्यामध्ये मी काय सफर केलं हे मी नाही शब्दात सांगू शकत कोणालाच, किंवा माझ्यासोबतचे जे आहेत. खूप खूप वाईट काळ होता, खूप घाणेरडी परिस्थिती होती आणि खूप सफर केलं गेलेलं आहे. म्हणजे बेसिक जो एफ आय आरचा हक्क आहे आपल्या सगळ्यांचा, तो पण बेसिक मिळालेला नाही आणि तो बेसिक हक्क मिळवण्यासाठी आतापर्यंत एवढे तीन चार महिने आम्हाला लढ लढावं लागलेलं आहे. अजून कायच अपेक्षा करावी मला समजत नाही.
ज्या पोलिसांवर तुम्ही आरोप केले, त्या पोलीस जेव्हा तुमच्या घरी आले होते, त्यांचं वर्तन कसं होतं नेमकं?
मी आणि माझी मैत्रीण आम्ही रूममध्ये बसलेलो होतो, तर ते डिरेक्टली आमच्या रूममध्ये घुसले, दरवाजा ओपन केला, रूममध्ये घुसून डिरेक्टली आमचे बेडरूम, आमचे कपाट, आमच्या बाथरूम ह्या सगळ्या अ, गोष्टी त्यांनी बघितल्या, आमच्या डायऱ्या बघितल्या, रूममध्ये अ, कपाटामध्ये असलेले कपडे, इनरवेअर त्यांनी बाहेर काढले, आमचे फोटोज वगैरे लावलेले आहेत, त्या फोटोजवरून त्यांनी खूप घाणेरड्या कमेंट केल्या. तुम्ही टोळीमधले आहात का, तुम्ही L G B T Q कम्युनिटीमधले आहात का, मग तुम्हाला मुलीच आवडतात का, तुमच्या मुला घरी कोण येतं, तुम्ही मुलांसोबत असं झोपता का, मग तुम्ही मुलींसोबत पण झोपता का, तुझी जात कुठली आहे, तुझं नाव काय आहे, तू चव्हाण आहेस का, मग तू चव्हाण आहेस तर तुझे असेच होणार, तुला बाप नाही तर तुला बिना बापाची तू मुलगी आहेस, हे असं सगळं तिथं बोललं गेलेलं आहे. आता परत परत ते बोलून मला म्हणजे खूपच त्रास होतोय.
या या संदर्भातले सगळं काही आपण पिटिशनमध्ये ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे. अ, कोर्टात ते दाखल केलेलं आहे. आपल्याला हवं असेल तर पिटिशनची कॉपी आणि ऑर्डरची जी काही कॉपी आहे ती सविस्तर आपल्यापर्यंत पोहोचवलं जाईल. सगळे स्टेटमेंट तिन्ही जसे आता सांगितले ते सविस्तर पिटिशन कॉपीमध्ये मेन्शन केलेले आहेत. वर्ड टू वर्ड जसंच्या तसं आम्ही पण घेतलेलं आहे आणि ते साहेबांनी त्यांच्या ऑर्डरमध्ये सुद्धा घेतलेलं आहे. तर त्याचं तुम्ही आ- आधारित नक्की घेऊ शकता.
किती जणांवर गुन्हा दाखल झाला आणि कशा पद्धतीचे कलम लावले?
आठ जणां आठ
ठीक आहे मॅडम.
माननीय
जणांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा अ, मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश यांचे भालेराव साहेबांच्या कोर्टाने आदेश दिलेला आहे. अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीचा हा आदेश आहे आणि या आदेशाच्या नुसार आठ लोकांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचं, ज्यांना आम्ही हे केलेलं होतं, आरोपी केलेलं होतं, त्या सर्वांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा आदेश आहे.
आणि आता माननीय न्यायालयाने आदेश दिल्याच्या नंतर कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आपण सगळे आहोत. आता पीडितेची सही त्या जबाबावरती होऊन एफ आय आरची नोंद सुद्धा झालेली आहे. आता ही एफ I आरची नोंद झाल्यानंतर आम्ही संभाजीनगरचे सी पी साहेब असतील, पुणे शहराचे सी पी साहेब असतील, यांना जे जे पोलीस कर्मचारी अधिकारी याच्यामध्ये दोषी आता एफ I आरमध्ये ज्यांची नावं असतील त्यांना ताबडतोब बडतर्फ करा आणि उद्यापासून या लोकांना हे जर ॲब्स्कॉन्ड दिसत असतील तर ताबडतोब अटक करून त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घ्या, ही सुद्धा मागणी पोलीस आयुक्त साहेबांना आम्ही करणार आहोत.
आहे. आता माझ्यासोबत ज्यांनी या प्रकरणाचा न्यायालयीन लढाई लढली असे वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहराचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे हे माझ्यासोबत आहेत.
पीडितेला पीडितेला सांगा बाळासाहेब आंबेडकरांचं नाव घे म्हणा.
त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, काय सांगाल तुम्ही की आता कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आहात, गुन्हे दाखल होण्याची प्रक्रिया सुरू आहे, काय प्रकरण नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
दिनांक एकतीस जुलैला दोन हजार पंचवीस रोजी एक मिसिंग महिला जी संभाजीनगरहून पुण्यात आली होती, ती काही पीडित महिलांचा सहारा मागत होती. सहारा या मुलींनी दिला एवढ्या एका कारणामुळे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता संभाजीनगरवरून चार पोलीस अधिकारी या पीडित या तक्रारदार मुलीच्या घरी येतात, अनधिकृतपणे तिच्या घरामध्ये प्रवेश करतात, तिला जातीवरून त्या ठिकाणी हिनवलं जातं, त्यांच्या अंडरगार्मेंट्स छोटे छोटे कपडे असतील त्याच्यावरून त्यांना हिनवलं जातं. महिला भगिनींना अशा प्रकारे हिनवणं हा कायद्याने गुन्हा आहे आणि याच्यामध्ये महिलेचा विनयभंग असेल अशा प्रकारचे गंभीर सेक्शनचे गुन्हे यांनी केलेले आहेत. आणि ह्या महिला अनुसूचित जातीच्या आहेत हे जात त्यांना विचारल्यानंतर, जात माहीत झाल्याच्या नंतर त्यांना जातीवरून हिनवलं जातं, अशा प्रकारचं कृत्य या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेलं होतं.
एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता हा प्रकार घडला. त्यानंतर त्याच दिवशी रात्री या मुली या ठिकाणी आम्ही सोबत सगळे कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करा यासाठी आम्ही आलो. एक तारखेला गुन्हा दाखल केला नाही. त्यानंतर तीन तारखेला सकाळी साडेदहा वाजल्यापासून तर रात्री साडेतीन वाजेपर्यंत आम्ही पुणे शहरातील पोलीस आयुक्तालय कार्यालयावरती गेलो. त्या ठिकाणी डॉक्टर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी संध्याकाळी साडेपाच वाजता या झोनचे डी सी पी संभाजी कदम साहेबांना फोनवरून सूचना केल्या होती, या प्रकरणाचा गुन्हा दाखल करा, तरी पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला नाही. त्यानंतर मग वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेते आदरणीय अंजलीताई आंबेडकर असतील, सुजातदादा आंबेडकर असतील, हे सुद्धा पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आले. ते सुद्धा पोलिसांना सांगत होते की या प्रकरणामध्ये कॉग्निझन्स आहे, दखलपात्र गुन्हे पोलिसांनी केलेले आहेत, तरी तुम्ही या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करा. परंतु पोलिसांनी रात्री साडेतीन वाजता गुन्हा दाखल न करता उलट आम्हाला एक पत्र दिलं की याच्यामध्ये दखलपात्र गुन्हा दिसून येत नाही म्हणून आम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये गुन्हा टाळल्याच्या नंतर आम्ही नंतर शिवाजीनगर पुणे येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये धाव घेतली आणि त्या ठिकाणी क्रिमिनल एम ए चारशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस या पिटिशन अंतर्गत अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला माननीय न्यायालयाने या सर्व आरोपींवरती भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन तीनशे दहा सबक्लॉज टू, एकशे चाळीस सबक्लॉज तीन, तीनशे एकावन्न सबक्लॉज तीन, सेक्शन चौऱ्याहत्तर असेल, सेक्शन तीनशे तेहतीस आणि ॲट्रॉसिटीचे section three one R, three one S, three one W one two अंतर्गत गुन्हे दाखल करा अशा प्रकारचा आदेश अकरा तारखेला दिला आणि या तपासाचा आदेश एसीपी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे द्या अशा प्रकारची ऑर्डर मेहरबान न्यायालयाने केलेली आहे.
नाही आता नाही आता तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत ते कोण पोलीस अधिकारी आहेत आणि कोण पोलीस आहेत?
हे सगळे आठ आरोपी आहेत एकूण. संभाजीनगर मधून जे सातारा पोलीस स्टेशनचे श्री अमोल कामठे सहाय्यक पोलीस निरीक्षक, Sanjeevani Shinde police constable Satara police station Chhatrapati Sambhajinagar, Dhananjay Sanap police अधिकारी सायबर विभाग Satara police station Chhatrapati Sambhajinagar, Vinod Pardeshi police हवालदार Satara police station Chhatrapati Sambhajinagar, Shrimati Prema Patil सहाय्यक पोलीस निरीक्षक कोथरूड पोलीस स्टेशन, श्रीमती श्रुती कडणे मपोष कोथरूड पोलीस स्टेशन, सखाराम सानप निवृत्त पोलीस कर्मचारी आणि आठ नंबरचे अधिकारी श्रीमती प्रेमा पाटील यांची मैत्रीण, त्यांचं नाव माहित नाही, असे एकूण आठ आरोपी या ठिकाणी असणार आहेत. या आठही आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल आता झालेला आहे.
बरं सर, आपण बघतो की पोलीस पोलीस आरोपींना पाठीशी घालतात असे अनेक प्रकरण आहेत. ह्या पोलिसांची एवढी जी हिंमत होती ती कशामुळे होते, काय वाटतं तुम्हाला?
या प्रकरणामध्ये जे पोलिसांची चुकीची हिंमत झाली आरोपींना पाठीशी घालण्याची, तो न्याय आम्हाला मेहरबान न्यायालयाच्या माध्यमातून मिळालेला आहे. आता या भारतीय नागरिकांचा, आमचा सर्वांचा भारतीय लोकशाहीवरचा, भारतीय संविधानावरचा आणि भारतीय न्याय व्यवस्थेचा विश्वास अधिक दृढ झालेला आहे. जे जे पोलीस अधिकारी चुकीचं वागतील, कायद्याचा दुरुपयोग करतील, त्यांना माननीय न्यायालयाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी धडक शिकवल्याशिवाय राहणार नाही.
नाही, शहरामध्ये अनेक गुन्हे घडत आहेत, कोयता गँग असेल किंवा वेगवेगळे अनेक प्रकारचे गुन्हे रोज ना कुठे ना कुठे घडत असतात, कोणी पिस्तूलनं मारते, असे गुन्हे घडत असताना पुण्याचे जे सीपी आहेत ते अजूनही इथंच कसे काय, काय सांगाल त्याबद्दल? ह्याच्यावर हा
नाही नाही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना मी या माध्यमातून विनंती करेल, इथून पुढच्या काळामध्ये तरी आपण कृपया जे जे गुन्हे कॉग्निझन्स दिसतात, कॉग्निझेबल ऑफेन्स जे आहेत ते ते गुन्हे सगळे तुम्ही आदेश दिला पाहिजे की पुणे शहरातील सगळ्या पोलीस स्टेशनला जे जे ज्या ज्या गुन्ह्यांमध्ये तुम्हाला दखलपात्र दिसतात ते सगळे गुन्हे तुम्ही ताबडतोब रजिस्टर केले पाहिजे, अशा प्रकारची मी विनंती तुमच्या माध्यमातून करेल. असं जर झालं नाही तर तुमच्यावर सुद्धा हा कायदा आहे, कारण अॅट्रॉसिटी सेक्शन चार निग्लिजन्स ऑफ ड्युटी सांगतो, जे जे पोलीस अधिकारी निग्लिजन्स ऑफ ड्युटी करतील त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होऊ शकतात, असं अॅट्रॉसिटीचं सेक्शन चार या ठिकाणी आपल्याला सांगतो.
एक शेवटचा की पोलिसांची एवढी जी हिंमत वाढते याला सीपीचा आशीर्वाद आहे किंवा सीपीचं अलिखित किंवा अघोषित समर्थन आहे असं वाटतं का तुम्हाला?
पोलिसांचं नाही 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 हे हे बघा, माननीय पोलीस सीपी साहेब या पुणे शहराचे एक नंबरचे पोलीस अधिकारी आहेत, त्यामुळे ते जसं सांगतील तशा प्रकारे पोलीस वागत असतात.
सीपीचं पोलिसांना?
पोलिसांना आदेश काय आहेत हे अशावरून आपल्याला कळते. म्हणून मी तुमच्या माध्यमातून सांगतो की आदरणीय पोलीस आयुक्त साहेब, इथून पुढच्या काळामध्ये तरी तुम्ही ज्या ज्या गुन्ह्यांमध्ये कॉग्निझन्स दिसून येतो ते गुन्हे तुम्ही ताबडतोब रजिस्टर करावे अशी मी आपल्याला विनंती करतो.
आता.
आणि atrocity section three one R three one A three one one two या सेक्शन अंतर्गत गुन्हा दाखल झालेला.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.